Sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं नाव, ते नाव आता संपुष्टात आले. sharad pawar, जे sharad pawar महाराष्ट्रामध्ये पावसामध्ये सभा घ्यायचे ते sharad pawar आता संपलेत. जे sharad pawar निवडणुका आल्या की काहीतरी खेळी करून आपली सत्ता आणायची, नाहीतर मग राजकारणामध्ये पलटापलटी करायचे, असे sharad pawar आता मात्र संपलेले दिसून येत आहेत. नेमकं काय घडलंय, शरद पवारांविषयीची दुःखद बातमी, धक्कादायक बातमी नेमकी काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो आणि मांडत राहत असतो. नमस्कार, मी रणजित. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं राजकारणातलं चाणक्य मानणारा नेता जर कोण असेल तर आपण पहिले म्हणत होतो की sharad pawar. आणि आता जर चाणक्य कोणाला म्हणलं गेलं किंवा जर राजकारणामधील परिंद माणूस म्हणलं गेलं तर त्याच्यामधला महत्वाचं नाव येतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. मात्र आता शरद पवारांविषयीची जी धक्कादायक माहिती आहे किंवा sharad pawar नेमकं कुठं गायब झालेत हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला होता. बऱ्याच कमेंट्स आपल्याला आल्या होत्या की शरद पवारांवर व्हिडिओ बनवा, sharad pawar नेमकं कुठे गेलेत, शरद पवारांचं काय झालेलं आहे, sharad pawar आता संपलेत का राजकारणातून, हे लोकांना जाणून घ्यायचं होतं. पण का शरद पवारांवर असं काय संकट कोसळले, शरद पवारांना असं काय झालंय की ते राजकारणातून थेट बाजूलाच झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगर परिषदांच्या निवडणुका आपण पाहिल्या आणि त्या निवडणुकामध्ये कुठलीही हालचाल शरद पवारांनी केलेली दिसली नाही. त्यांचे सीट किती येणार आहेत, नगरपालिकेवर किती उमेदवार उभा आहेत, कुठेही त्यांचा काहीही दिसत नाही. सगळा जे काही आहे ते आता शरद पवारांनी थेट बाजूला केलेलं दिसते आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणातून हा नेता बाजूला झालाय की काय असा प्रश्न पडलेला आहे. आपण पाहिलं होतं sharad pawar कधीही झुकले नव्हते किंवा मागं सरले नव्हते. पावसामध्ये एक सभा पाहिली होती आपण त्यांची आणि त्या सभेमध्ये त्यांनी बिगर छत्री वर धरता लोक जिथं पावसात भिजत आहेत त्या ठिकाणी आपणही बसायचं, भिजायचं. साताऱ्यामध्ये झालेली सभा आणि त्या ठिकाणचा उमेदवार निवडून आणायचा, अशा प्रकारची शरद पवारांची सभा. आणि ती सभा झाल्यानंतर तो उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या विरोधातला उमेदवार निवडून येतो आणि हवा होते एका माणसाची, ती म्हणजे शरद पवारची. सत्तर वर्षाचा वाघ लढला, साठ वर्षाचा वाघ लढला, अशा प्रकारच्या त्यावेळेसच्या मीडियाच्या हेडलाईन्स होत्या आणि ती लढाई जिंकून शरद पवारांनी आणली असं होतं.
मात्र आपण जर पाहिलं तर आता या पाच सहा महिन्याच्या एका वर्षाच्या ज्यावेळेस पासून अजित पवार बीजेपी सोबत गेलेले आहेत किंवा अजित पवार महायुती सोबत गेलेले आहेत त्यावेळेस पासून मात्र sharad pawarांची कुठलीही हालचाल दिसत नाही. sharad pawar शांत आहेत. का शांत आहेत हा सुद्धा प्रश्न मोठा आहे. मग अजित पवार आणि sharad pawar एकच आहेत का? अजित पवार आणि sharad pawarांचा पक्ष सध्या बी एकच आहे का? का हेच यांचे काही वेगळे अ आपापसामध्ये काही खेळी चालू आहे का? हा प्रश्न सुद्धा मोठा आहे. त्याच्यामुळे या खेळीपासून जर सावध व्हायचं किंवा ही खेळी जर आधी कळून घ्यायची असेल sharad pawarांची तर हे समजणं गरजेचं होतं की sharad pawar शांत का झालेत. तर शांत याच गोष्टीमुळे झाले असावे की अजित पवार आणि sharad pawarांमध्ये काहीतरी झालेलं असावं बोलणं, आणि ते बोलणं म्हणजे असं की तो पक्ष सगळं काय मी सांभाळतो अजित पवार असं म्हणाले असावे, किंवा जी काही माहिती आपल्या समोर मिळाली आहे ती माहिती अशा प्रकारची लोकांकडून सांगण्यात येत आहे. ती अधिकृत नसली, त्याची काही माहिती नसली तरी सुद्धा लोकांकडून सांगण्यात येत असली असून मी तुम्हाला सांगतो की अशा प्रकारची ही माहिती आहे. आणि कुठेतरी sharad pawar आणि अजित पवारांची छुपी युती आहे की काय हा प्रश्न आता पडलेला आहे. सगळ्या या गोष्टीहून आपण पाहिलं, कारण अजित पवारांचे उमेदवार ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी कुठलाही विरोध नाही, कुठे काहीही नाही, आणि सगळ्या गोष्टी असताना मात्र sharad pawar एवढा मोठा नेता महाराष्ट्राचा आज शांत बसतोय, एवढ्या मोठ्या राजकारणातून बाहेर पडतोय, राजकारणातून संपलाय का हा प्रश्न पडत असताना मात्र sharad pawar कुठेही दिसत नाहीत. मग प्रश्न पडतोच, एवढे मोठे चाणक्य असलेले नेते आज अचानक गायब का होत आहेत? एवढा अं, सगळं महाराष्ट्रामध्ये राजकीय उलाढाल चालू आहे, सगळीकडे राजकारणाचे धागे दोरे बांधले जात होते, सभा घेतल्या जात होत्या आणि त्या ठिकाणी sharad pawar हे मात्र शांत होते. आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या मनामध्ये हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की sharad pawar नेमके शांत काय आहेत, आणि हा प्रश्न अजूनही निर्माण झालेलाच आहे. त्याच्यामुळे आता हा सुद्धा मोठा विषय, संशोधनाचा विषय अजून आहे, याच्यामध्ये डीप मध्ये जाणं गरजेचं आहे आणि लवकरच आपण याच्याविषयी सुद्धा माहिती काढू, नेमकं काय घडलेलं आहे, sharad pawar राजकारणापासून लांब काय आहेत, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये काही एखादा व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्की मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.